खुश खबर, खुश खबर, खुश खबर. संमिश्र नाट्य कला मंडळ भगवानपूर बामणी यांच्या सौजन्याने सहर्ष आणि सविनय सादर करीत आहे एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा प्रस्तुत तीन अंकी मराठी नाटक संगीत भयाण भयाण. झाडीपट्टीच्या कानाकोपऱ्यात वाजत गाजत असलेलं पारिवारिक, कौटुंबिक, सामाजिक, हृदयस्पर्शी तीन अंकी मराठी नाटक संगीत भयाण. लेखक धनंजय ढवळे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले तीन अंकी नाटक एकाच तिकिटात दोन प्रयोग घेऊन येत आहे सैराट न्यू कोल्हापुरी लावणी व डान्स ग्रुप देसाईगंज वडसा. दिनांक 2/2/2024 रोज सोमवारला रात्र ठीक 10 वाजता. स्थळ ग्रामपंचायत बामणीच्या भव्य आवारात आणि बंद शामियानात.
काय बघता? तुझ्या डोळ्यात अश्रू. आणखी किती दिवस दादाच्या आठवणीतच तू अशी रडत बसणार आहेस?
तुम्हारे मराठी में गाने सुने, लेकिन आप हिंदी में गाने सुनाओ। ये लो कव्वाली सुनाओ बढ़िया हिंदी में।
हरामजादा साला, अब तो जिंदगी में चल नहीं सकेगा और अगर चल गया ना तो हम तुम्हारा मुंडी झाड़ दूंगा।
बोल रहा हूँ का मटन सोबत मुरा खाओगे क्या, मुरा?
ये मुरा क्या होता है रे? ए पटू, तुमको मालूम नहीं, हमको मराठी आती है, सिर्फ बोल नहीं सकते। तो हमारी लवर है ना माया, तो हमको मराठी सिखाई है, तो हमको बोल रही था।
परिस्थिती आणला. ए देवा का, देवा का.
इतकी कशाला घाई केलीस तू जानकी, थांबावयाचे होते क्षणभर तू माझ्यासाठी, वाट पाहू मी कुणाची आता या वाटेवरती, ज्या वाटेवरून, ज्या वाटेवरून हा शांत झाला वारा, हा शांत झाला वारा. शोधू कुठे किनारा, आला भयान वारा, दुःख सागराच्या पाठी मांडू कसा निवारा, मांडू कसा निवारा.